नमस्कार, मी Vasanti Ghospur Ghospurkar from Simple Cooking. आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती रेसिपी जरा वेगळी आहे. पावसाळ्यामध्ये काही आपण रानभाज्या किंवा औषधी भाज्या खाल्ल्याच पाहिजेत. एकतर त्या पावसाळ्यात मिळतात आणि दुसरी गोष्ट त्याचं खूप महत्त्व असतं. आज आपण जिमीकंद, याम, सुरण याची भाजी करणार आहोत. अतिशय चविष्ट लागते. तर आता आपण स्वयंपाकघरात जाऊन बघूया आणि मग मी तुम्हाला त्याचं महत्त्व सांगते. तर हे जे सुरण आहे हे मी हळद आणि मिठाच्या पाण्यात उकडवून घेतलं आहे आणि या सुरणाची भाजी आपण बटाटा कसा करतो रस्सेदार तसं करणार आहोत. त्याच्यासाठी ही लाल मिरची, हा लसूण, जिरं, थोडंसं ओलं खोबरं, हा टमाटा आणि टमाट्याबरोबरच मी बीट घेतला आहे आणि कांदा, हे सगळं मी दळून आणणार आहे आणि मग त्याची फोडणी आपण त्या भाजीला देणार आहोत. सुरणाच्या या भाजीबरोबर आपल्याला खायला काहीतरी पाहिजे. बटाट्याची भाजी असली तर बहुतेकदा पुरी होते, पण आत्ता आपण पावसाळ्यात एवढं जड अन्न खाणार नाही, म्हणून आपण काय करणार आहोत तर याच्यामध्ये मी आता कणिक घेते आहे. तर आपण करणार आहोत पराठे. पराठ्यासाठी मी आता ही कणिक घेतली आहे. गव्हाचीच कणिक मी वापरत आहे. असं काही आज डाएट रेसिपी वगैरेचा प्रकारच नाही आहे. आज आता साधं जे असेल ते हलकं फुलकंच पाहिजे, पण साधं पाहिजे. तर हे मी दोन कप घेतलं आहे कणिक आणि आता मी त्याच्यामध्ये एक कप रवा घालणार आहे, कारण मला हा पराठा खस्ता करायचा आहे. आपण काही पुऱ्या करणार नाही आहोत, इतकं तळकट तेलकट आपण खाणार नाही आहोत, म्हणून मग आता मी याच्यामध्ये हा रवा टाकला. आणि आता काय करणार आहे, हे दोन्ही चांगलं म्हणजे मी हे चांगलं भिजवून घेणार आहे आणि भिजवल्यानंतर भिजवताना मी थोडंसं याच्यामध्ये फरक करणार आहे, आज वेगळ्या पद्धतीने थोडंसं करणार आहे. तर मी आता काय करते आहे, याच्यामध्ये पराठ्यामध्ये थोडंसं मी जिरं घालणार आहे. जिरं नाही, हे मी ओवा घातलेला आहे, थोडासा हिंग घातला आहे, त्यानंतर मी थोडीशी हळद घालते आहे, आणि आता मी त्यामध्ये कोथिंबीर पण घालते. हे सगळं मी याच्यात घालून घेतलं आणि हे खस्ता होण्यासाठी याच्यामध्ये आपण घालणार आहोत तूप. तर हे तूप मी थोडंसं याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे मी भिजवणार आहे आणि मग हे भिजवून झालं की मी तुम्हाला हे पराठे पण दाखवणार आहे. आणि आता आपल्याला ती जिमीकंदची जी भाजी करायची आहे त्यासाठी हे जे सामान मला लागतं आहे हे मी तुम्हाला दाखवलं आहे. तर हे बघा, हे आता थोडेसे मी टोमॅटो याच्यात घेते आहे. त्याच्यानंतर मी हा बीट घातला आहे, ओला नारळ घातलेला आहे आणि आता मी यामध्ये लसूण घालून घेते आहे. ह्या लसणाच्या मी दोन पाकळ्या घातल्यात याच्यामध्ये. त्यानंतर हा कच्चा कांदा जो मी बारीक चिरून घेतला आहे, हा कांदा मी अर्धा घालणार आहे, कारण की काय आहे, मला ग्रेव्ही चांगली करायची आहे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं जिरं पण घालणार आहे. आता ही ग्रेव्ही वाटताना थोडं मीठ मी या ग्रेव्हीत घालते आहे, कारण मग आपली जी सुरणाची भाजी आहे ती अतिशय चविष्ट व्हावी आणि खायला खूप छान लागावी. मुख्य म्हणजे ती बटाट्यासारखीच लागते, ही त्याची गंमत आहे. तर आता आपण सुरणाची भाजी बघणार आहोत आणि त्यानंतर मी आता हे तुम्हाला सगळं साहित्य दाखवलं तर मी ही कणिक पण भिजवून घेणार आहे. आपण प्रथम सुरणाची भाजी फोडणीला घालणार आहोत आणि मग पराठे करून दाखवणार आहे. आता मी हे दळून आणते. हे माझं सुरणाच्या भाजीचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण सुरणाच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. कढई तापलेली आहे. कढईमध्ये मी आता हे दोन चमचे तेल अंदाजाने घालते. तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी आणि हिंग घालून घेणार आहोत. बाकीचं सगळं आपलं या भाजीमध्येच, या वाटणातच आहे, त्यामुळे आपल्याला जास्त काही करायचं नाही. आणि हे सुरण मी जेव्हा कापलं त्यावेळेस त्याला हळद आणि मिठाच्या पाण्यात मी उकडवलेलं आहे, त्यामुळे आत्ता आणि वाटणात पण आपण मीठ घातलं आहे, त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला आपण भाजीमध्ये पाणी घालू त्या पाणीच्या अंदाजानेच आपण हे करणार आहोत. तर बघा आता मोहरी माझी फुटत आली आहे. मोहरी फुटली की आपण त्याच्यामध्ये हिंग घालणार आहोत.
आता मी गॅस कमी करून टाकते आणि मस्तपैकी हळद घातली. आता हे जे सुरणाचं वाटण आहे केलेलं हे मी यात घालते. लक्षात ठेवा, या भाजीला आपण लाल मिरच्या आणि काश्मीरी लाल मिरची ही आपण याच्यात वाटणात घातली होती, बरोबर आहे. त्यामुळे आपल्याला याच्यात तिखट टाकायचं नाही आहे. आता या याला आपल्या मसाल्याला छान तेल सुटेस्तोवर आपण हा मसाला परतून घेऊ. आपल्याला वेगळं पाणी घालायची काहीच गरज नाही आहे. हे बघा, कुकरमध्ये हे मी सुरण शिजवून घेतलं तर त्यात सुरणाचं पाणी आहे ते फेकायचं नाही. आता सुरणाची भाजी, त्याचं महत्त्व काय, तर संधिवात, ज्यांचं पोट स्वच्छ नाही आहे त्यांच्यासाठी, कॅन्सर, हत्तीपाय या व्यतिरिक्त अजूनही याचे बरेच उपयोग आहेत. पण ज्यांना मूळव्याध झालेली आहे, मूळव्याध, संधिव्याध, संधिवात, मूळव्याध, त्यानंतर म्हणजे ज्यांच्या हत्तीपायासारखं ज्यांना वाटतं आहे त्यांना कॅन्सर, या सगळ्या गोष्टींवर ही भाजी फार म्हणजे फार उपयोगी आहे. तर ही भाजी तुमच्या जेवणात एकदा दोनदा तरी असलीच पाहिजे महिन्यातनं, कारण मी याचं सांगते. आणि पावसाळ्याच्या दिवसात तर खास. हे सुरण जे दोन प्रकारचं मिळतं, एक मिळतं जंगली सुरण आणि एक मिळतं ग्राम्य सुरण. ग्राम्य सुरण म्हणजे असं की ज्याच्यामध्ये फारसं खाज नाही सुटत. जंगली सुरण मात्र खूप दिवस जमिनीत असतं आणि ते खाल्लं तर सुचतं. कधी कधी कोणाला सुरण खाल्लं की तोंडावर सूज वगैरे येते, मग त्याच्यासाठी आमसुलाचं पाणी, लिंबाचं सरबत हा त्याच्यावरचा उपाय आहे. बघा आता हे आपलं जे मसाला आहे हा लाल रंगाचा, हा मस्तपैकी छान सातळून गेलाय आणि बाजूला तेल सोडतोय. तरी अजून थोडंसं याला होऊन देऊ. सुरणाच्या भाजीत मुद्दाम टोमॅटो घातला तो एवढ्यासाठी की सुरण बरेचदा खाजरं असतं. हे मी आता घेऊन आले, हे खाजरं नाही आहे, ग्राम्य सुरण फार कमी खाजरं असतं, कापतानाही काही फारसा त्रास झालेला नाही. तर हे जे सुरण आहे तरी पण उगीच त्रास होऊ नये, कारण सुरण शेवटी काय आहे, जे शेतकरी पिकवतात ते वेगळं, तर ते जमिनीत बरेच दिवस राहतं सुरण, जमिनीतले सगळे गुणधर्म ते शोषून घेतं. आता आपल्याला माहीत नाही आहे नक्की काय, आणि म्हणून याच्यामध्ये थोडासा आंबटपणा या भाजीमध्ये पाहिजे. सुरणाचे काप केले तर थोडंसं आमचूर पावडर वरतून टाकून मग सुरणाचे काप खाल्ल्या खाल्ले पाहिजेत. तर आता बघा हे तेल कसं व्यवस्थित साईडला सुटतंय. बघा आपला मसाला छान सातळून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुरणाच्या फोडी टाकणार आहोत.
आणि थोडंसं पाणी मी घालणार आहे. आता हे तिखट आहे का हे एकदा मी टेस्ट करून बघणार आहे. नसेल तर आपण थोडंसं तिखट घालूया, पण मला काही फारशी त्याची आवश्यकता वाटत नाही. सुरणातही मीठ आहे, त्याच्यामुळे अगदी थोडं पाणी मी घालणार आहे, जास्त नाही. भाजीला एक मस्त उकळी आणूया. आपली भाजी सान खूप छान या रश्श्यामध्ये व्यवस्थित मीठ तिखट खूप छान आहे. आपल्याला काहीही करायची गरज नाही. आपली सुरणाची भाजी तयार झाली आहे. आता या भाजीवर फक्त कोथिंबीर टाकायची, कारण आपण खोबरंसुद्धा या भाजीमध्ये आधी दळताना म्हणजे जो मसाला मी तयार केला होता त्यावेळेस आपण टाकलं होतं. तर बघा सुरणाची भाजी किती छान दिसते, वरती छान तेलाचा तवंग आलेला आहे आणि पराठ्याबरोबर ही भाजी खायला तर खूपच छान लागेल. आता माझी भाजी तयार आहे. मी फक्त आता गॅस बंद करते. आता हे जे पराठ्याचं सारण आहे, हे पराठ्याचं सारण मी आता चांगलं भिजवून घेते आणि मग तुम्हाला पराठे दाखवते. आता हा पराठा मी पोळपाटावर पूर्ण असा लाटून घेतलेला आहे. आता हा पराठा कसा करायचा आहे तर मी याच्यावर तेल टाकलं आहे तुमच्यासमोर, हे बघा. मी एक तुम्हाला लाटून दाखवते, करून दाखवते. याच्यावर पूर्ण सगळीकडे मी पीठ टाकलं आणि सरळ याला असं केलं आहे. याच्यावरती पुन्हा थोडंसं तेल चमच्याने, हे थोडंसं असं, हे असं. आता याच्यावर पूर्ण असं तेल, हे पीठ आणि हे मी असं इथे घट्ट बंद करून घेतलं. ही माझी लाटी तयार झालेली आहे. मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपण हा चौकोनी पराठा अगदी थोडासा जास्त जाडसर असा थोडा आपण लाटून घेणार आहोत. खूप आपल्याला पातळ पराठा करायचा नाही. मी गॅस कमी करते. हा पराठा आपण तुम्हाला शेकून दाखवते.
आता आपला हा पराठा तयार झाला. बस असे वेगळे वेगळे आकार केले की लोकांना खावंसं वाटतं, बाकी काही नाही. हा पराठा आता आपण भाजून घेऊया. आता पहिले मोठ्या गॅसवर करते, भाजायला ठेवला आहे आणि असेच मी दोन पराठे पण लाटून घेतलेले आहेत. तर हा पराठा सगळीकडनं डाग पडले की मग याला तेल लावायचं. आता हे इकडनं थोडे थोडे डाग पडलेले आहेत, त्याला थोडासा छान लालसर खमंग खरपूस झालेला आहे. तर मी आता याला तेल लावून घेते. बघा, पराठा भिजवताना आपण त्यात तूप टाकलं होतं, खस्ता व्हावा म्हणून रवा टाकलं होतं, बरोबर आहे. आणि आता आपण पराठा भाजतोय तो तेलावर. तो याच्यासाठी तेलावर भाजायचा की हा पराठा थंड झाल्यानंतर त्याला विचित्र वास येणार नाही. आता या बाजूनी चांगलं त्याला होऊन देते आणि मग आपण आपलं रेसिपी छानपैकी सजवूया. हा पराठा मी आता पलटवते. आता या पराठा आपण मस्तपैकी तेल घालूया. इकडनं पण छान खरपूस भाजले गेला आहे आणि इकडनं पण बघा असा छान खरपूस तो झालेला आहे. तर हा पराठा मी काढून घेते आणि दुसरा पराठा तव्यावर टाकते. या बाजूला आता तेल लावून घेऊया.
खमंग खरपूस पराठा. बघा आता ही आपली डिश किती सुंदर दिसते आहे. मस्त तेलाचा तवंग असलेली ही छान सुरणाची भाजी आणि हे खमंग खरपूस पराठा. आता याच्यासोबत काही ओलसर वगैरे देण्याची काहीही गरज नाही, कारण हे हा सुरण तसाही शिजून आपला खूप नरम झालेला आहे. आता या सुरणाच्या भाजीवर मी हा फक्त थोडीशी कोथिंबीर मध्ये घालते. हे सुरण मी तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये बघा बटाट्यासारखं छान हे असं आतून शिजलेलं आहे. तर आता ही सुरणाची आपली भाजी. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. पावसाळ्यामध्ये रानभाजी खावी आणि औषधी खावी म्हणून मी आज तुम्हाला सुरणाची भाजी दाखवली. एकतर खूप छान मसालेदार झाली आहे, त्याचा खूप सुगंध घरामध्ये सुटलेला आहे आणि हे पराठे आपण खस्ता पराठे करतो आहे, त्याच्यामुळे काय आहे की पुरीचा फील येतो. पुऱ्या तर आपण केलेल्या नाही आहेत, पण त्याच्याबरोबर खायला ही सुरणाची भाजी खूप छान लागते. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स भेजिए. पुन्हा एकदा पहा, आपला तिसरा पराठाही तयार झाला आहे. याही पराठ्याला मी थोडंसं तेल लावून घेते. छान असा खमंग पराठा तयार झालेला आहे. नुसते पराठेही खाऊ शकतो आपण, भाजीची पण आवश्यकता नाही. पण पावसाळ्यात कोरडं जात नाही, दिवसभर तसंही आपण पाणी कमी पितो आणि जेवायला बसल्यानंतर मग असं वाटतं अरे नुसतं कोरडं कोरडं काय खायचं, म्हणून ही रस्सा भाजी आणि बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा येतो म्हणून. तर असा हा सुरणाची भाजी आणि पराठा.